कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लहुजी शक्ती सेनेचे अहिल्यानगर शहरातील कामगार युनियन कार्यालयात संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक पार पडली आहे. तर या बैठकीत जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडीसंदर्भात सविस्तर चर्चा झाली. संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे आणि प्रदेशाध्यक्ष कैलास खंदारे यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नेते नामदेवराव चांदणे यांना राज्य कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्तीपत्र देऊन सन्मानित केलं गेलं. येणाऱ्या निवडणुकांच्या तयारीसाठी संघटनेचं काम अधिक मजबूत करा आणि कामाला लागा, अशा सूचना यावेळी विष्णुभाऊ कसबे आणि कैलास खंदारे यांनी कार्यकर्त्यांना दिल्यात. येत्या 8 दिवसामध्ये शिर्डी येथे अहिल्यानगर उत्तर आणि दक्षिण कार्यकर्त्यांची बैठक होणार असून जिल्ह्यातील दोनही पदाधिकाऱ्यांच्या नूतन निवडी करण्यात येणार आहेत, अशी माहिती दिली गेली आहे.
आज अहिल्यानगर येथे लहुजी शक्ती सेना यांच्या वतीने मातंग समाज मेळावा, त्याचप्रमाणे पदनियुक्ती कार्यक्रम माननीय संस्थापक अध्यक्ष विष्णू भाऊजी कसबे साहेब, प्रदेशाध्यक्ष कैलासजी खंदारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली फार संपन्न झालेला आहे. आणि विष्णुभाऊ कसबे यांच्या हस्ते मला लहुजी शक्ती सेना राज्य कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि इथून पुढे लहुजी शक्ती सेनेचे मनापासून चांगलं काम करेल आणि संघटना वाढवण्याचे आश्वासन देईल.
अहिल्यानगर शहरामध्ये लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी बैठक संपन्न झाली. बैठकीच्या अजेंड्यावर चर्चेला गेलेल्या विषयामध्ये संघटनात्मक कामाचा आढावा घेऊन नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या दृष्टीनं ही सक्षमपणानं हे संघटन मजबूत करण्याचा महत्वपूर्ण निर्णय या ठिकाणी संपन्न झाला. दुसरा अत्यंत महत्त्वाचा निर्णय, आपण वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जातोय. ती निवडणूक लहुजी शक्ती सेना ताकदीने या ठिकाणी लढणार आहे. या अनुषंगाने सुद्धा सर्व कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर येणाऱ्या ऑगस्ट महिन्याची 1 तारीख जवळ आलेली आहे. गेल्या 1 ऑगस्ट साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या जयंती दिनाला या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या बाजूने जो निर्णय दिलेला आहे, आम्हाला अपेक्षित वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून निवेदनाच्या माध्यमातून शासनाला, राज्यकर्त्यांना, लहुजी शक्ती सेनेला आणि ते सर्वांनी आपण त्यांना सांगितलं की 1 वर्षाच्या आत ज्या दिवशी अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, ज्या दिवशी तो सर्वोच्च न्यायालयाने निकाल जाहीर केलेला आहे, तो ती भूमिका अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाची जी इतर जवळजवळ दक्षिण भारतातल्या अनेक राज्यांनी त्याची अंमलबजावणी करण्याची भूमिका स्वीकारलेली आहे. पण पुरोगामित्वाची भाषा करणाऱ्या महाराष्ट्रामध्ये अजूनही तो दिवस उजाडत नाही, अजूनही तो क्षण उजाडत नाही की अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न मार्गी लागेल. आणि म्हणून 1 तारीख अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीची जवळ येते आहे. 1 तारखेला या ऑगस्ट महिना जर अशा पद्धतीने अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या निर्णयाशिवाय गेला तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर लहुजी शक्ती सेना या राज्यकर्त्यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही आणि आरक्षणाचा प्रश्न आम्ही मार्ग लावल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण महाराष्ट्राच्या रस्त्यावर हा मातक समाज उतरल्याशिवाय राहणार नाही आणि त्या राज्यकर्त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. म्हणून या ठिकाणी इशारा विनंती आहे लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं, आमचं आव्हान आहे की येणाऱ्या ऑगस्ट मध्ये जो सर्वोच्च न्यायालयाने गेल्या ऑगस्ट मध्ये निर्णय जाहीर केला त्या निर्णयाची अंमलबजावणी करा, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करून या वंचित उपेक्षित दुर्लक्षितांना न्याय द्या, अन्यथा आपल्याला महागात पडेल अशा पद्धतीचा खडखडीत ठणठणीत इशारा लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून देतोय. सर्वांना.
अहिल्यानगरमध्ये लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जिल्हा कार्यकारिणीची फेरनिवडीचा आणि पदनियुक्तीचा या ठिकाणी कार्यक्रम होता. या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय कैलासभाऊ खंदारे आणि इतर सर्व राज्यातील आणि जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी होत असलेल्या बैठकीच्या अनुषंगाने या ठिकाणी येत्या 1 तारखेला या महाराष्ट्र राज्यामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीचा या ठिकाणी या बैठकीमध्ये त्या कार्यक्रमासंदर्भामध्ये चर्चा करण्यात आली. त्या ठिकाणी घटक पक्ष म्हणून या ठिकाणी लहुजी शक्ती सेना लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा 2014 सालापासून आम्ही सातत्याने या ठिकाणी घटक पक्ष म्हणून काम करत असताना अद्यापर्यंत लहुजी शक्ती सेनेने या सरकारकडे किंवा या प्रमुख पक्षांकडे कधीही कुठल्याही पदाची अपेक्षा व्यक्त केली नाही, मागणी केली नाही. मात्र निश्चित येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी माझ्या लहुजी शक्ती सेना परिवारातील पदाधिकाऱ्यांना देखील पंचायत समिती असेल, या ठिकाणी नगरपालिका असेल, 26 महानगरपालिका, 26 जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, 29 महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत. येणाऱ्या नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये या निवडणुका होण्याची शक्यता आहे. मात्र या सर्व निवडणुकामध्ये या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेला घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी या निवडणुकामध्ये या ठिकाणी जागा मिळाव्यात अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी मागणी करतो. इतरही पक्ष या ठिकाणी मागणी करत असताना मात्र निश्चित या ठिकाणी लहुजी शक्ती सेना देखील आपल्या आपल्या लोकसंख्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तयारी असलेल्या ठिकाणी तरी निदान या ठिकाणी आम्हाला उमेदवारी मिळावी एवढी विनंती या चॅनलच्या माध्यमातून करत असताना अहिल्यानगरमध्ये आज त्याच पद्धतीने या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीसाठी लहुजी शक्ती सेनेने सामोरं जाण्यासाठी आणि आपल्या घरातील आपल्या परिवारातील पदाधिकारी या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी भविष्य काळामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये या ठिकाणी तयार करण्यासाठीची जबाबदारी किंवा त्या संदर्भातील चर्चा आज अहिल्यानगरमध्ये झाली. निश्चित येणाऱ्या निवडणुकामध्ये लहुजी शक्ती सेना आपल्या संख्येच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्या पदाधिकाऱ्यांना देखील न्याय देण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये करणार आहे.
यावेळी ज्येष्ठ नेते नामदेवराव चांदणे, किरण उमाप, सुनील शिंदे, सीताराम शिरसाट, संजय वाल्हेकर, उत्तम रोकडे, आकाश जगधने, सुनीता भवर, लहू खंडागळे, अरुण ताकवले, मंजाबापू साळवे, प्रवीण शेंडगे, अमोल आदमाने यांच्यासह लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सकल मातंग समाजाचे सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.